आपण पाहत आहात विश्वविनायक न्यूज, ग्रामीण जनतेचा बुलंद आवाज. महाबोधी बुद्ध विहार ताब्यात द्या, भारतीय बौद्ध महासभेचे धाराशिव जिल्ह्यातील उमरगा येथे आंदोलन. भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने तहसील कार्यालयासमोर दिनांक 7 रोजी आंदोलन करण्यात आले. प्रथमतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून आंदोलनास सुरुवात करण्यात आली. यावेळी तहसीलदारामार्फत बिहारच्या मुख्यमंत्र्यांना दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की, बोधगया येथे गेल्या 15 दिवसापासून बौद्ध भिक्षू व बौद्ध समाजाच्या वतीने महाबोधी महाविहार मुक्तीसाठी आंदोलन सुरू आहे. हिंदूंच्या मंदिरांची देखभाल करण्यासाठी हिंदूचेच लोक असतात. मुस्लिमांच्या मशिदीची देखभाल मुस्लिम समाजच करीत असतात. तसेच जैन मंदिरांची देखभाल जैन लोकच करीत असतात. त्याच अनुषंगाने महाकारुणी तथागत गौतम बुद्ध यांना ज्ञानप्राप्ती झालेल्या गया येथे असलेल्या महाबोधी महाविहार बुद्धांच्याच हातात का असू नये? जगभरातील व देशातील सर्व बौद्ध बांधवांनी या आंदोलनाला पाठिंबा दिलेला असून भगवान गौतम बुद्धांचा त्या ठिकाणी ब्राह्मणीकरण करण्याचा प्रयत्न केला जात असून हे समस्त बौद्ध धर्मीयांच्या भावना दुखावण्याचे काम त्या ठिकाणी चालू आहे. महाबोधी महाविहार आंदोलनातील सर्व बौद्ध समाज व बौद्ध भिक्षू उपोषणास बसलेले असून आपण त्वरित त्यांच्या भावनांचा आदर व विचार करून 1949च्या व्यवस्थापन कायदा रद्द करावा व तात्काळ बोधगया येथील महाबोधी महाविहार मुक्त करण्यात यावे व बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावे, अशा प्रकारची मागणी केली आहे. यावेळी भारतीय बौद्ध महासभेचे पदाधिकारी, समता सैनिक भंते सुमंगल, राजेंद्र निकाळजे, विजमाला धावारे यांनी मार्गदर्शन केले. या आंदोलनास बोधिसत्व चॅरिटेबल ट्रस्ट दाळिंब, वैशाली बहुउद्देशीय सामाजिक संस्था येळी, युगप्रवर्तक विहार चॅरिटेबल ट्रस्ट सालेगाव यांच्या वतीने आंदोलनास पाठिंबा पत्र देण्यात आले. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य कैलास शिंदे, दिलीप भालेराव, माजी समाज कल्याण सभापती हरीश डावरे, दत्ता रोंगे, ॲडव्होकेट हिराजी पांढरे, भारतीय बौद्ध महासभा लोहारा तालुकाध्यक्ष तानाजी माटे, जालिंदर कांबळे, रामभाऊ गायकवाड, मच्छिंद्र सरपे तसेच तानाजी माटे, अविनाश भालेराव, दिलीप सोनकांबळे, ब्रह्मानंद गायकवाड, नेताजी गायकवाड, प्राध्यापक गौतम सुरवसे, विनोद कांबळे, गुणवंत गायकवाड, संदीपान कांबळे, कोंडिबा गुरव, बाळासाहेब भोसले, किरण कांबळे, विद्याताई कांबळे, सोनाली कांबळे तसेच लताबाई कोल्हे, जीवन सूर्यवंशी, मिथुन कांबळे, उद्धव गायकवाड, दयानंद कांबळे यांनी परिश्रम घेतले. प्रास्ताविक तालुकाध्यक्ष अनंत कांबळे, सूत्रसंचालन राजेंद्र सूर्यवंशी, आभार संतोष सूर्यवंशी यांनी मानले. उमरगा प्रतिनिधी विकास गायकवाड, विश्वविनायक न्यूज.